तीन कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी ज्ञानराधा मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संचालक सुरेश कुटे, पत्नी अर्चना कुटे यांच्यासह संस्थेच्या तीन अधिकाऱ्यांविरोधात पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जास्तीचे व्याजदर मिळणार या लालचेपोटी पैठण शहर आणि परिसरातील शेकडो ठेवीदारांनी कोट्यवधी रुपयांच्या ठेवी ज्ञानराधा मल्टीस्टेट पैठण शाखेत ठेवल्या आहेत. मात्र मागील सहा महिन्यांपासून ठेवीदार रक्कम परत मिळावी यासाठी चकरा मारत आहे. शेवटी ठेवीची रक्कम परत मिळत नसल्याने संतप्त पैठण शहरातील व्यापारी मुकेश श्रीचंद पंजवाणी यांनी ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटी पैठण शाखेने माझी तीन कोटी एकोणसत्तर लाख ऐंशी हजार पाचशे रुपयांची फसवणूक केली अशी तक्रार पैठण पोलीस ठाण्यात दिल्यानंतर पैठण पोलिसांनी ज्ञानराधाचे संस्थापक अध्यक्ष chairman Suresh Dnyanoba Kute, business promoter Archana Kute, regional head Lakhe, व्यवस्थापक पवळ ब्रांच मॅनेजर वैजीनाथ डाके यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पैठण पोलीस करत आहे. दरम्यान पैठण शाखेत पैठण शहरातील व्यापारी, शेतकरी, निवृत्त कर्मचारी, अधिकाऱ्यांनी कोट्यवधीच्या ठेवी ठेवल्या आहेत. आता ही परत मिळेल का की नाही मिळणार अशी भीती त्यांना वाटत आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan.